क्रमांक 17वर लावण्यात आलेली पुणे शिर्डी, गंगारावडी शिर्डी.
ओ सफरनामा सवालों का, सफरनामा शुरू तुमसे, खत्म तुम पे, सफरनामा. ओ जिसे ढूंढा जमाने में, मुझी में था.
पोचलो आहे त्र्यंबकेश्वरला. रात्री म्हणजे पण कालची डेट काय होती? 23 होती. 23 तारखेला रात्री निघालेलो एक 11, 11:30 वाजता. इकडनं पुण्यावरनं नाशिकला गेलो, नाशिकवरनं त्र्यंबकेश्वरची बस पकडली तर त्र्यंबकेश्वरला आलो आहे. आता पहिले आंघोळ करून घेईन कुंडामध्ये जाऊन, मग त्यानंतरनं कळसाचं दर्शन करायचं.
रे न कर मैली तू गंगा, तन धोए मन तो गंदा, पलट के फिर नानी बोली बात और बहता पानी. न कर मैली तू गंगा, तन धोए मन तो गंदा. मन पावन हो गंगा में डूबे नहाए, मन रावण जो लहरों में तूने बहाए, जो चला गया वो लौट के फिर ना आए, तेरा कर्म ही है जो संग तेरे ही जाए. मन पावन हो गंगा में डूबे नहाए, मन रावण जो लहरों में तूने बहाए. हर हर गंगे हर हर गंगे हर हर गंगे.
स्नान करून झालं, जिकडनं गोदावरीचा उगम होतो तिकडनं झालं, कपडे बदलले. आता डायरेक्ट मंदिरामध्ये जायचं त्र्यंबकेश्वरला, मग तिकडनं डायरेक्ट बस पकडून नाशिकला.
भगवन सब कमाल है प्यारे, तेरी मेरी ढाल है प्यारे. भगवन सब कमाल है प्यारे, तेरी मेरी ढाल है प्यारे.
ये बात पर याद रखियो, महाकाल महाकाल है प्यारे, तेरी मेरी ढाल है प्यारे.
भगवन सब कमाल है प्यारे, तेरी मेरी ढाल है प्यारे. भगवन सब कमाल है प्यारे, तेरी मेरी ढाल है प्यारे. ये बात पर याद रखियो, महाकाल महाकाल है प्यारे. करुणा करा शंकरा, करुणा करा जगदीश्वरा परमेश्वरा, जगदीश्वरा परमेश्वरा.
वणी गडावर आता मम्मी पप्पा येत आहे एक अर्ध्या एक तासात. त्यांच्या पुढं आलो आहे. आता बघतो एक हॉटेल शोधतो. जर मम्मी पप्पांचा प्लॅन राहिला तर स्टे करेल, नाही तर नाही, रात्रीच्या गाडी निघून जाऊ परत. बघू आता एक पहिले हॉटेल शोधतो आणि स्टेचं पण प्राईस विचारतो आणि त्याचं पण. चला आता डायरेक्ट तुम्हाला रूममध्ये जातो आणि खूप थकलो आहे, प्रवास पण खूप झाला आहे माझा कालपासनं. चला आता मी डायरेक्ट तुम्हाला वणी गडावर भेटतो. पप्पांना फोन झाला, फोन स्टे घेतला आहे मी, चाबी एक दिवसाचा स्टे इन मम्मी एक अर्ध्या एक तासात येऊन जाईल. नाही त्यांना रूमवरच बोलवतो आणि नंतर संध्याकाळी गडावर देवीचं दर्शन झालं सगळं. निघालो, अशी झोप काढून घेतली. 6 वाजले आत्ता, 6 वाजता गडावर जाऊ. आणखी मम्मी पप्पांना पण यायला उशीर झाला, त्यांची पण बसले लेट झाली.
मम्मी पप्पा आलेले, कारण की बस पण लय लेट झाली, त्यामुळे म्हटलं झोप काढून घेऊ. झोप काढून घेतली आणि आवडले तर गडावर जाऊ, पाय पडू.
चप्पल नाही जात ताई, चप्पल ठेवा इथं.
चप्पल वप्पल खोल दो दादा, भाड़ा नहीं लगेगा.
हो, चप्पल ठेव ना दादा इथं. ए दादा, साडी वगैरे घेणार. हो दादा.
औंधाचा गणवस बाई मी कापुराचा केला ग. नवसाला पावली सप्तशृंगी, कापूर लावतो पायरीवरी. अंबिका धाव पावलव करीन येऊ दे गडावरी. अंबिका धाव पावलव करीन येऊ दे गडावरी. औंधाचा गणवस बाई मी नारळाचा केला ग. नवसाला पावली सप्तशृंगी, नारळ फोडतो पायरीवरी. अंबिका धाव पावलव करीन येऊ दे गडावरी. अंबिका धाव पावलव करीन येऊ दे गडावरी.
औंधाचा ग नवस बाई मी रोडग्याचा केला ग. नवसाला पावली सप्तशृंगी, रोडगे शकतो तुझ्या दरबारी. अंबिका धाव पावलव करी नियो दे गडावरी. अंबिका धाव पावलव करी नियो दे गडावरी. वणीच्या गडावर कोण ग उभी राखण करते सप्तशृंगी.
झालं सगळं दर्शन. मागे बघू शकता गड. तर मम्मी पप्पा ऑलमोस्ट निघतील घरी जायला, कारण की उद्या जॉब आहे त्यांचा. मी मंगळवारी निघेन, नाही तर आज रात्री स्टे करून निघेन. तर मम्मी पप्पांचा विचारावं लागेल, कारण की ते निघताय का स्टे करून माझ्यासोबत उद्या येत आहे. तर आता असं भंडाऱ्यामध्ये जेवण जेवण करायचं बघतो, भंडाऱ्यामध्ये जेवण आहे की नाही. मग त्यानंतर डायरेक्ट रूमवर जाऊन झोपायचं. आणि रूम कशी आहे ते मी दाखवतो तुम्हाला. हे बघा, अशी रूम आहे, स्लीप बेड. तुम्हाला जशी हवी तशी तुम्ही घेऊ शकता. ते थांबले तिथं मम्मी पप्पा. त्यांना म्हटलं वा पुढं, आलोच मी. तर आता रूम चेकआउट करू, सगळं त्यांना बिल बिल देऊ आणि परत तुम्हाला भेटू. भाई, अशी काहीतरी असते यांची चिठ्ठी. म्हणजे ट्रस्टकडनं जर तुम्ही मंदिराकडनं जर राहायचं असलं तर तुम्हाला, आणि बरोबर जर तुम्हाला कार्यालय घ्यायचं असेल रूम तर ही तर इथं इथं एक राहू शकता तुम्ही. आणि बरोबर त्यांच्यासमोर देवीचं कार्यालय आहे. ती चिठ्ठी आहे, नक्की विजिट करा इथं. 7-8 वाजता तर दर्शन बघायचं गडावर कसं आहे, हे असं आहे.
ही जी मजा आहे ती कुठंच नाही आहे गडावरची. आणि जर विषय जर राहिला रोपवे की पाय पायी, तर मी तुम्हाला प्रेफर्स करेन की पाय पायीच जावा, पण की रोपवेने जितकी मजा येत नाही तितकी पाय पाय गेल्याने येते. तर पाय पायीच मी सजेस्ट करतो जायला. देवी कशी बसली असं एवढ्या मोठ्या डोंगरावर, तिची लीला वेगळीच आहे. आत्ता यांनी काम चालू केलं आहे बांधायचं नवीन, तर जायचं राहिलं तर तुम्हाला ते इकडनं जाऊ शकता. दोघांनाच पोहे घ्या.
जो आई रात है ये, तू मेरी बाहों में दुनिया भुला दे. जो अब लम्हात है ये बड़े ही खास.
सोडायला आलो नाशिकला गडावरनं खाली नाशिक बस स्टॉपवर. आता त्यांची गाडी आत्ता, तर मग माझी गाडी घातली आहे त्यांची आत्ता, कारण की त्यांना जॉबवर पण जायचं आहे. आता त्यांच्या गेल्यानंतर आता जाऊ. बस ठेवली बस डेपोवर. आता बाहेर असं फिरतो, नाश्त्याची सोय बघतो काय. थोडीशी तर लागली भूक. आणि व्हिडिओ बनवतोय तर लोकलही बाकी इकडं तिकडं बघताय, नक्की विषय काय. तर जर असा खर्च म्हणायचा राहिला तुम्हाला तर किती होईल त्र्यंबकेश्वर आणि वणीचा गड? नाही भाऊ, का नाही तर भाऊ सोय खानदेशी बोललो तर असा खर्च मला पकडून गेला 3-4 हजार. तर आता शोधतोय मी थोडंसं चटर मटर खायचं दुकान. आता पहिले एक दुकान शोधू, मग परत तुम्हाला भेटतो. तर डायरेक्ट तुम्हाला बसमध्येच भेटन, कारण की बॅटरी पण खूप डाऊन आहे, चार्ज नाही केला आहे फोन मी. तर आता एक दुकान बघ खाली. आता लवकर 6 नंबर प्लॅटफॉर्म मला उशीर तर झालाय, पण आता 6 नंबरवर गाडी.
भेटली बस, पोचलो. आता निघाली गाडी आणि माझं खिडकीची इथंच आलंय, 35 नंबर आहे. नाश्ता पण काही घेतला नाही मी अजून, जाऊन द्या. निघाली नाशिकवरनं गाडी आत्ताच.
सफरनामा सवालों का सफरनामा, मिला हूँ अब जो तुमसे, है दिल को मेरे कसम से सुकून मिला, सुकून मिला। ऐ खुदा तुझको पता, तू रहता कहाँ क्या तेरा पता, हम तो यहाँ पे मुसाफिर हैं, जो ढूंढे अपनी मंजिल का पता। शामें मलंग सी, रातें सुरंग सी, बागी उड़ान पे ही ना जाने क्यों इलाही मेरा जी आए आए, इलाही मेरा जी आए आए।
तुम तो दरअसल ख्वाब की बात हो, चलती मेरे ख्यालों में तुम साथ साथ हो, मिलती है जो अचानक मसागात हो, जो अचानक मसागात हो.
मेरा फलसफा कंधे पे मेरा बस्ता, चला मैं जहाँ ले चला मुझे रास्ता, बूंदों पे नहीं गहरे समंदर पे। ओ, ओ, ओ।
जग की कोई रीत न जाने, मैं तो बस तेरी हुई दीवानी, मिला जो संग तेरा उड़ा पतंग मेरा।
हवा में होके मलंग.
एक बारी आ भी जा यारा, एक बारी आ, राह तकूं मैं बेचारा, एक बारी आ.
तुम मिला तेरी.